नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे, जी की ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तरी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर हा अपडेट आहे की तुमच्याकडून e-KYC करताना चूक झाली आहे का किंवा अर्ज भरताना तुम्ही चुकीचा पर्याय निवडला आहे का, मग ही बातमी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. शासनाने आता One Time Edit Option म्हणजेच माहिती सुधारण्यासाठी एक वेळ आणि अंतिम संधी उपलब्ध करून दिली आहे. तरी हा बदल कोणासाठी आहे तर पाहूया. ज्यांनी e-KYC करताना संभ्रमामुळे चुकीचा पर्याय निवडला आहे यांच्यासाठी आहे. ज्या महिलांचे पती किंवा वडील हयात नाही, विधवा किंवा अनाथ यांच्यासाठी, ज्या महिला घटस्फोटित आहे किंवा ज्यांची e-KYC प्रक्रिया अजूनही पूर्ण झालेली नाही किंवा ज्यांना असे वाटते की त्यांची e-KYC झालेली आहे आणि त्यामध्ये काही चुका झालेल्या आहेत, तर ते पण पुन्हा आपली e-KYC पाहू शकता आणि त्याला दुरुस्त करू शकता. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, ही सुविधा फक्त एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत उपलब्ध असणार आहे. त्यानंतर कोणताही बदलाव करता येणार नाही. त्यामुळे वाट पाहू नका. आजच आपल्या जवळच्या सी एस सी केंद्रात किंवा आपल्या जवळच्या सेतू केंद्रात जा अधिक किंवा अधिकृत पोर्टलवर जाऊन आपली e-KYC पूर्ण करा किंवा अर्जाची अर्जातील चुका दुरुस्त करा. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तरी भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद.